आता आता मला समजलं ना, समजलं मला आता. आता आता नाही करीन मी तसं डबल, आता नाही करीन. जाऊ द्या ना आता, एवढ्या बारीनं मला माफ करून टाका आता. आता काय नेऊन घालता मला मायच्या घरी? कोणाचा निभाव होत असते का मायच्या घरी?
एवढं तुले समजते, एवढं समजते तुले, तर एवढ्या एवढे असे चोरी लबाड धंदे करतं कायले, करतं कायले असं? नाही नाही नाही, तुले लय वेळा माफ केलं, लय वेळा माफ केलं तुले, आता नाही. आता तुझा फैसला झालाच पाहिजे. चाल उचल ते बॅग, चाल लवकर उचल ते बॅग, चाल त्या माझ्याकडे नेऊन सोडतो तुले, त्याशिवाय तू सुधारशील नाही.
हा आत्याबाई, तुम्ही काहीच नाही बोलून राहिले. आत्याबाई, तुमच्या पोराला समजून सांगा ना तुम्ही. तुमचं पोरगं मला नेऊन घालते मायच्या घरी. तुम्ही काहीच नाही बोलून राहिले आत्याबाई. बस बुडीला फक्त इतकंच येते, डोक्याला हात लावून बसलं की झालं. म्हणजे डोक्याला हात लावलं की पोरगा नेऊन घालतच नाही मग दिले. बरोबर हुशार आहे ना आमची बुडी, त्यात शामिल आहे खरं तर आमच्या बुडीने डोक्यावर घेराय तिले. आता काय बोलू मी, तूच सांग आता सुनबाई, मी काय बोलू? हा हमेशा हमेशा मी तुझी बाजू वळतो, हमेशा तुझी बाजू वळतो मी, पण तू काही ना काही कारनामा करूनच ठेवतो. आता मी काय करू? हा कालचीच गोट आहे ना, कालचीच गोट आहे, साड्याचा किस्सा झाला. आज डबल, आज डबल तसंच केलं सुनबाई. हा सांग आता मी काय करू? किती त्रास देतो तू आम्हाला साऱ्याला, किती त्रास देतो बापा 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 बाबा. पण मी तरी झाकत झाकतो, झाकत झाकतो. आता मी तर म्हणून राहिली त्याले, नवरी नको देऊ बापा आणि नको तिले, राहू दे, झालं गेलं पार पडलं. पण तो ऐकत नाही तर मी करू काय आता? बाबा आईला नेऊ नका ना, बाबा आईला नेऊ नका ना, मग माझ्या शाळेचा डब्बा कोण करीन? मला शाळेत कोण पाठवीन? बाबा आईला नेऊ नका मामाच्या घरी.
गुड्डे, तुला माहित नाही गुड्डे, तुला माहित नाही ती माय कशी आहे तर. ती माय त्याच लायकीची आहे. आणि तशी बी ते शाळेचा डब्बा कुठं करते व ते काकू करते, नाही तर मोठे आई करते, ते कुठं करते? हा आहे ते गोय गीते, आहे ते गोय गीते ते घरात. तुम्ही दोघं बहीण भाऊ शाळेत जात जा रोज, अभ्यास करा, मोठे व्हा चांगले, इथे नादी नका लागू चोट्टीच्या, चोट्टी आहे. हा तुम्ही काही इतके बी लहान नाही आता की तुमच्या मायशिवाय राहू शकत नाही. हा तुमचा बहाणा करू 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 इतके वर्ष काढले तिने या घरात. आता नाही, आता हद्द संपली. समजलं काय विलास? विलास, तर गुड्डीले सांभाळ, तू सांभाळ गुड्डीले, जाय घेऊन जा तिले बाहेर खेळायला, घेऊन जाय. हा घेऊन जा तिले बाहेर खेळायला, जाय बाई गुड्डी, जाय जाय. चॉकलेट खाता का तू? चॉकलेटले पैसे देऊ का तुले?
बाबा, आम्हाला चॉकलेट नाही पाहिजे, आम्हाला आई पाहिजे.
ते आता शक्य नाही, ते आता शक्य नाही विलास, शक्य नाही आता ते.
चल गुड्डे, आपण बाहेर खेळू, चल.
दादा, पण आपली आई.
चल तू बाहेर चल, माझ्यासोबत चल बाहेर.
अव बेश्रम तोंडाचे, पाहिलं लेकरं, लेकरं काय संस्कार पडून राहिले. हा कमीत कमी लेकराचा तर विचार करायला पाहिजे होता चोरी करायच्या पहिले. हा काय लेकराला शिकूशील तू, काय शिकूशील लेकराले? स्वतः चोट्टी आहेस तर काय चांगलं संस्कार टाकू शकशील तू लेकराईवर? चोट्ट्या वानाची. मले म्हणत राहते बेवडा आहे, बेवडा आहे, दारू पिते. मी दारू पितो, कमीत कमी दारू पितो, माझ्या पैशाची पितो, माझ्या पैसे कमावून पितो, समजलं काय? पण तू पाय ना पहिले, तू पाय ना पहिले चोट्टे. चल उचल ती बॅग लवकर आणि चाल त्या माझ्या घरी.
आत्याबाई, आत्याबाई, येतो मी. आशा, आशा, सांभाळजो माझ्या लेकराईले.
सांभाळतो माझ्या गुड्डीला आणि विलासले सांभाळतो. अहो ताई, सांभाळतो ना मी. तशी बी तर मीच सांभाळतो. तुम्ही असल्यावर ते मीच सांभाळतो. आता तर सांभाळाच लागेल, तुम्ही नाही येत. <laughs> मायासाठी गड्डा खोदला होता हिनं. मायासाठी गड्डा खोदला होता. माया वांदा पाडून राहिली होती हे. माया नवरा एकाचं दोन, दोनाचे चार सांगत जाय हे. पाहिलं कसं स्वतःच त्या गड्ड्यात जाऊन पडली. म्हणून म्हणतात ना की दुसऱ्यासाठी गड्डा खोदला की आपणच त्या गड्ड्यात जाऊन पडतो. कधी दुसऱ्यासाठी गड्डा खोदू नये, कधी दुसऱ्याचं वाईट चिंतू नये. जशी करणी तशी भरणी. तात्काळ फळ भेटलं इले. जे हिने पापं केले होते ना, त्याचं तात्काळ फळ भेटलं. आता कसं वाटून राहिलं म्हणा, कसं वाटून राहिलं आता? दुसऱ्या संसारात आग लावताना थोडीशी लाज नाही वाटत म्हणा. बरं बरं, दादानं बरा कठोर निर्णय घेतला. देवानं दिली बुद्धी दादाले. बरोबर आहे, लय डोक्यावर चढली होती नाही तर परत नेऊन घालतात तर तसंच पाहिजे इले.
अय ड्रामा क्वीन, चाल लवकर चाल, उचल ती बॅग, बस झाले नाटकं करणं.
माय बाई, सांग माय, नेऊन घातलं मायानं. काय माय, किती सांगितलं व माय तुले सुनबाई, सुधर सुधर सुधर. काय माय, घातलं की नाही नेऊन त्यानं? सांगात, तिच्या मायची परिस्थिती बी गरीब आहे. हा, काय तिच्या मायची परिस्थिती नाही आहे. कॉलेज नेऊन घातलं बाई यानं. बाप नाही, काही नाही तिने. भाऊ भाऊजी कोण कोणाची असतात आपल्याला काही समजतच नाही बापा. माझं डोकं दुखून राहिलं बापा, काय करा काही सुचतच नाही मला. <laughs> पाहिलं, हां पाहिलं कसं भरा लागते, हां कसं भरा लागते, पाहिलं की नाही? जशी करणी तशी भरणी. पण ताई आता मग दादा आणतेच नाही का हो ताईले? आता काय माहीत बाई, त्याच्या मनावर आहे. तुले सांगतो तेच येते, तिला आणायचं कामच नाही. कारण तिची माय तिच्यापेक्षाही खराब आहे. ते 10 पट आहे, तिची माय 20 पट आहे. तुला काय माहीत आहे? तिची माय सगळ्या मुसीबतची जड आहे. त्या मायचे संस्कार तिच्यावर त्या मायनं शिकवेल आहे तिला सगळं हे चोरी नारी खोटं नाटं. मग तिची भावजाई म्हटलं, ते भावजाई संग त्या मायचं उलसंही पटत नाही म्हटलं. आणि आता हे रंबा गेल्यावर मग तर रोजचेच भांडण आहेत तिच्या घरी. पाय ना मजा तू आता कशी येते आता रोज मजा आपल्या व्हिडिओत. मग काय तर लय मजा येते आता. त्यासाठीच म्हणतो माझ्या सगळ्या बहिणींनो, मैत्रिणींनो, माझ्या बहिणी भावांनो, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओची अशीच गंमत पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर. आई व आई आई आई. ओ my बाई, काय हो, त्या निर्मलाबाईची पोरगी आहे का बाई शोभा? मग हे कोण रडून राहिली व? हो बाई बाई, कशी काय आली काय माहिती, रडून नाही राहिली.
माय बी मायसारखीच आहे ना वज्जात. माय बी किती वज्जात आहे, तशी पोरगी वज्जात. झालं अशीन काही घरी दिलं अशीन घरच्या लोकांना हाकलून. पाय केवढी मोठी सुटकेस आणली संग. एकलीच आली माय बी, कोणी आणलं बी नाही संग, पाहुणा बी नाही आला. हा, झालं वाटते काही म्हणून तुला टेंबलत आली. सांगत नाही की निर्मली सांगत नाही, झाक झाकते पोरीचा. मग सुनीचं बोललं सांगते लोकायले वानगी. मग काय तर उघड उघड करून सांगते सुनीचं. पोरीचं झाकून ठेवते, पण दिसतेच ना माझ्या जगासमोर. किती काही झाकून ठेवलं तरी जगासमोर दिसते जे आहे ते. जाऊ दे, आपल्याला काय करायला लागते. आपण चांगला नाही विचारायला जाशील तर निर्मली आपल्या अंगावरच खेचकाईन. काही विचारू नको, जाऊ दे, भांडं फुटतेच आज ना उद्या. ओ my शोभे, ओ शोभे, आता माय कोणी आली हो तू? अन लढून काय राहिली आणि हातात एवढी मोठी सुटकेस? हा, एकलीच आली काय? हो, एकली नाही तर काय दोकली येऊ काय? ओ my, काय झालं शोभे? माय बाई शोभे, माय बाई, केवढं मारलं माय त्या डोक्षाले? हा, एवढं कोणा मारलं तुला? लागलं नाही आई, त्या जवाईनं मला मारून टोकून चांगलं बदाळून पाठवून दिलं. म्हणे जाय तुझ्या मायच्या घरी जाय म्हणे. माय बाई, लहान झाली, लहान झाली तुझ्या त्या पाहुण्याची. तुझ्या घरच्या एवढं मारतात काय? एवढं मारतात तुला? नाही, एवढं मारलं का तुला? माय बाई, हा माणूस आहे का हैवान आहे वा? हा हा, राक्षस आहे पोडचा. आणि एवढं मारलं, त्या घरचे काय झोपले होते की काय व? तुझी सासू, हा तुझी सासू, त्या तुझ्या जेठानी, तुझी देराणी, त्या सासरा, ते तुझे देर, हा सगळं झोपले होते की काय? केवढं मारलं माय बाई माया पोरीने. हा चलवा त्यानं. लाव त्याले फोन, आताच आता फोन लाव त्याले, आताच फोन लाव. सट्टक काढ तू बऱ्याची. माया पोरीले मारलं भोसडच्या ना. हा आई, काही ऐकणार नाही तो राक्षस, राक्षस आहे तो राक्षस. राहू दे, काही लावू नको फोन. तुझी सासू तर लय वानगी गायते हो. आमच्या घरी एवढं आहे ना, आमच्या घरी तेवढं आहे ना, आम्ही पोरले सुगीले पोरीसारखं वागवतो. हा निर्दया वांडाची, एवढं मारलं माझ्या पोरीले. माय बाई, केवढं मारलं माझ्या शोभीले. चल शोभे, अंदर चाल. तुझी माय अजून जिंदा आहे म्हटलं, टेन्शन नाही घ्या लागत. हा कोरडानं खेळू म्हटलं, कोरडानं. त्या नावाचा रिपोर्ट दे तुम्ही मेल्याच्या कोरडात खेचतो त्या उभारी आले. एवढं मारलं माझ्या लेकीले. आई, आई, मी आता काय करू सांग बरं? मग वहिनी, वहिनी, वहिनीची जिवारी ना मग मी आली तर. काय लय जिवारी? हा, तिच्या काय बाप्पाचं घर आहे काय? बाप्पाचं घर आहे का तिच्या? मी जिंदाव म्हटलं अजून. तुई माय, मी जिंदाव म्हटलं अजून. निर्मला म्हणतात मध्ये, निर्मला, समजलं ना? ते केसाला कोण धक्का लावू शकत नाही म्हटलं. चाल तू, मी वागवतो तुले. त्याला काय वाटते की हिची माईले वागू नाही शकत? हा, मी एवढी पोटात वागवली तर ताटात नाही वागवीन काय? हा, मी वागवीन म्हटलं तुले, मी वागवीन. जायचं नाही चलवा त्याच्या घरी, ते चांगले हाल होऊ दे. हा, दोन दोन लेकरं वागू म्हणा, जाय म्हणा तू बेवडा वानाचा. बरं झालं बेवडा आहे, एवढं मारलं माया पोरीले. हा हो आई, चाल आई चाल. तू आहे म्हणून तर मला सहारा आहे, म्हणूनच मी आली. मला मला चालली जायते या मायच्या घरी आणि मला आई गाडीत बसवून दिलं, मला नेऊन बी नाही आज सोडलं वाटलं, गाडीत बसवून दिलं. सगळं मजा पाहत राहिले. माय देराणी तुला सांगतो, माय देराणी आणि जेठानीच हात आहे याच्यात, त्यानंच भांडणं लावले, त्यानंच लावले भांडणं. आणि माझी सासू बी काहीच नाही बोलली पोराले, एवढं मारलं पण कोणी काहीच नाही बोललं आई. फिकीर नको करू शोभे, तू फिकीर नको करू. त्याले कोरडांना खेचू आता, लय झाली त्याची. हा त्याच्या रिपोर्ट देतो पोलीस स्टेशनात, सारं घर अंदर करतो. हा त्याच्यावर दावा टाकतो, हे सासराच करतात म्हणून माया पोरीले. हा बदमास वानाचे दिसतात भले साजरे चेहऱ्याहून, असे भलकसे अंदरून बदमास आहेत. हं, चाल, ती माय जिंदा आहे अजून, काही चोऱ्या करीन लोकांच्या घरी पण तुले वागवीन. आता माया आई चोरीसाठीच तर मला मारलं माया नवऱ्यानं. पाय माई काय म्हणते तर.